Hi friends, welcome to my channel. आज आपण बनवूयात मंडळासाठी किंवा सार्वजनिक गणपतीसाठी आपण जी आरती करतो त्यासाठी लागणारे मोदक. रेसिपी अगदी सोपी आहे, रेसिपी शेवटपर्यंत बघा. तयार केलेले मोदक अगदी महिनाभर टिकतात आणि प्रवासात सुद्धा आपण नक्कीच वापरू शकतो आणि त्याचबरोबर सारणसुद्धा अगदी महिनाभर टिकणार असं तयार होतं. अजिबात ऑइली न होणारी मोदकाची रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघत राहा. त्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतला आहे. रवा हलकासा जाडसर होता, मध्यम साईजचा होता, त्यामुळे मी रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतला, हलकंसं फिरवून घेतलं आणि त्यानंतर एका परातीमध्ये काढून घेतला आहे. हे बघा, बारीक रवा असला तर मिक्सरच्या भांड्यात घालायची गरज नाही. जेवढा मैदा आहे तेवढाच रवा घेतला आहे, प्रमाण सारखं घेतलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव झालं होतं. त्यानंतर मी साईडला ठेवलं आणि त्यानंतर तडका पॅन ठेवली आहे गॅसवर. त्यामध्ये 2 मोठे चमचे तूप घालून घेतलं आहे. तुपाचं प्रमाण व्यवस्थित घ्या, जर तूप कमी झालं तर कडक होतील आणि जर जास्त झालं तर पाहिजे तसे क्रिस्पी होणार नाही, ऑइली होतील. त्यामुळे 2 चमचे मी यामध्ये तूप घातलं आहे. चांगलं कडकडीत गरम करून घेते. मोहन तयार करून घेतलं, पिठावर घातलं आणि थोडंसं पाणी घालून मी ही कणिक मळून घेतली. आपण पुरीला मळतो त्या प्रकारे कणिक मळून घेतली आणि त्यानंतर थोडासा तेलाचा हात लावून कणिक झाकून ठेवली आहे अर्धा तास मुरण्यासाठी, कारण आपण यामध्ये रवा घातला आहे, रवा फुलण्यासाठी अर्धा तास नक्कीच लागतो. कणिक तयार झाली, झाकण ठेवलं आहे, साईडला ठेवलं आहे. आपण आता सारण तयार करून घेऊया. त्यासाठी मी या वाटीने 2 वाटी मोजून खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. किसून घेतलेलं खोबरं मोजून घ्यायचं आणि त्यानंतर मी एक कढई घेतली, त्यामध्ये खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजत असताना तेल तूप काहीच घालायची गरज नाही आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि व्यवस्थित हलवत हलवत, कारण ड्राय खोबरं असल्यामुळं खूप लवकर जळतं, त्यामुळं गॅसची फ्लेम लो ठेवून सारखं हलवत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं भाजून झालं होतं खोबरं, तुम्ही बघू शकता हलकासा कलर बदलला आहे याचा. बस आपलं खोबरं आता भाजून तयार झालेलं आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी आणि त्यानंतर खोबरं गार करण्यासाठी मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं. हे बघा, छान भाजून झालंय, काढून घेतलं मी आणि त्याच कढईमध्ये परत 1 चमचा तूप घातला आहे. 2 वाटी खोबऱ्यासाठी अर्धी वाटी रवा घेतला आहे.
आपण हा रवासुद्धा भाजून घेऊया. खोबऱ्याबरोबर रवा वापरला तर सारणाचं जे टेक्स्चर आहे ते अजून छान टेस्टी लागतं, पण रवा वापरतोय त्यामुळं रवा हा बारीक आचेवर भाजून घ्यायचा आणि रवा बारीक वापरलेला आहे. शिवाय हा रवा भाजताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि सावकाश जवळपास 10 ते 12 मिनटं हा रवा मी भाजून घेतला आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून सारखा हलवत हलवत खमंग असा हा रवा भाजून घ्यायचा. हलकासा स्मेल येतो आणि अगदी नॉर्मलसा याचा कलर बदलेपर्यंत रवा भाजून घेतला आहे. त्यानंतर मी थोडीशी ड्रायफ्रूट, काजू आणि बदामची पावडर घेतली, मिक्सरमध्ये फिरवले हलकीशी, तीसुद्धा मिक्स करून घेतली आहे. परत एकदा हलवून घेते. त्यानंतर ज्याप्रमाणे आपण तिखट पदार्थामध्ये साखर घालतो तसेच गोड पदार्थ असला आणि अगदी चुटकीभर यामध्ये मीठ घातलं तर आपली सारणाची चव अजून छान लागते. त्यामुळे मी अगदी थोडंसं मीठ घातलं, मिक्स करून घेतलं आणि आधी गार करायला ठेवलं जे खोबरं होतं त्यावरतीच हा भाजलेला रवा घातला, तो सुद्धा या परातीमध्ये मिक्स करून घेते. चांगला एकजीव करून घेतलं. त्यानंतर इथं पिठी साखर घेतलेली आहे, बारीक दळलेली पिठी साखर आहे, गाळून घेतली होती. 2 वाटी खोबरं आणि अर्धी वाटी रव्यासाठी मी 1 वाटी भरून पिठी साखर वापरली. तुम्ही थोडीफार कमी जास्त नक्कीच करू शकता, पण एवढ्या साखरेमध्ये हे मिश्रण खूप छान गोड असं तयार होतं. मिक्स करून घेतलं व्यवस्थित. तयार केलेलं सारण अगदी महिनाभर ठेवून याचे आपण मोदक किंवा दिवाळीसाठी लागणाऱ्या करंज्या बरेचसे पदार्थ बनवू शकतो. आणि हे सारण ड्राय असल्यामुळं टिकतंसुद्धा अगदी महिनाभर व्यवस्थित. त्यामुळे मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर थोडीशी विलायची पूड घातली यामध्ये. सारण तयार होईपर्यंत अर्धा तास झाला होता. आपली कणिकसुद्धा छान भिजून तयार झालेली आहे. परत एकदा मी हाताने मळून एकसारखं असं करून घेतलेलं आहे. थोडासा याच्यातील गोळा तोडून घ्यायचा आणि आपण आता मोदक तयार करायला घेणार आहे. मोदक तयार करताना खूप अगदी सोप्या पद्धतीने मोदक तयार केलेले आहे. जास्त क्वांटिटीत मोदक तयार करायचे आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. थोडासा पिठाचा उंडा घेतला मी आणि एक एक पारी लाटत बसण्यापेक्षा अशी मोठीशी याची पोळी लाटून घेतलेली आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला जे जास्त क्वांटिटी जवळपास 150 मोदक याचे तयार करायचे आहेत, त्यामुळं आपल्याला अशा प्रकारे मी याची चपाती लाटून घेतली. अगदी पातळसर अशी चपाती लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता चपाती लाटताना अगदी पोळपाटसुद्धा यातनं दिसत आहे आरपार. जेवढी पातळ चपाती लाटली तेवढा मोदक आपला छान होतो. त्यानंतर मी एक कॅप घेतली आहे डब्याची, त्याच्याने हे सर्व कट करून घेतले आणि याच्या छोट्याशा अशा पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत.
म्हणजे आपली पारी तयार झाली आहे आणि एका पोळीमध्ये जवळपास 8 ते 7 याच्या पाऱ्या तयार होतात. राहिलेलं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घेतलं आणि त्याला लगेचच झाकण ठेवायचं, म्हणजे हवा न लागल्यामुळं ते सुद्धा ड्राय होणार नाही आणि आपल्याला पुढची पोळी लवकर लाटता येईल. सारण तयार करून घेतलेलं मी एका पारीमध्ये घातलं आणि अशा प्रकारे सुबक आणि छोटासा असा आकाराचा मस्त मोदक तयार करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता अगदी पाकळ्या तयार न करता सुद्धा आपण पटकन याचे मोदक तयार करू शकतो. पारी घ्यायची, त्यावरती सारण भरायचं आणि थोडासा पाण्याचा हात लावून पूर्ण जमा करून घ्यायचे काठ आणि काठ जमा झाल्यानंतर बाहेरून याच्या कळ्या बाहेर हाताने तयार करायच्या किंवा मग एका चमच्याच्या साहाय्याने सुद्धा आपण करू शकतो. हे बघा, मोदकाचे जे काठ आहे ते पूर्ण मी वरती नाकामध्ये काढून घेतले आणि त्यानंतर एका चमच्याने याला हलकासा कळ्यांचा आकार दिला आहे, म्हणजे सुबक असा आणि पटकन होणारा हा मोदक तयार झालेला आहे. थोडंसं पाण्याचा हात लावल्यामुळं मोदक आपण जेव्हा तेलात टाकतो त्यावेळेस ते उघडणार नाही आणि मोदक छान तळून होतील. मोदक तयार झाला होता. त्यानंतर मी एक चमचा घेतला आणि चमच्याची जी मागची बाजू असते त्यांनी याला हलकासा कळ्याचा आकार ओपन करायचा प्रयत्न केला आहे. म्हणजे आपल्या मोदक ज्यावेळेस तळून होतील त्यावेळेस त्याची छान याच्या कळ्यासुद्धा दिसतील. ऑप्शनल आहे पूर्णपणे, पण अशा प्रकारे केल्यानंतर आपण भरपूर प्रमाणामध्ये मोदक करू शकतो. ज्यावेळेस आपल्याला जास्त प्रमाणात मोदक बनवायचे असतात त्यावेळेस टेन्शन येतं आपल्याला की एवढे मोदक कसे करायचे, पण तुम्ही बघू शकता की अगदी पटकन होणारे आहेत. एकदम छोट्या छोट्या लाट्या लाटत बसण्यापेक्षा एकच चपाती मोठी लाटायची, कट करायची आणि पटकन असे मोदक तयार करून याच्या कळ्यासुद्धा तयार करून घ्यायचे. हे बघा, छान सुबक असा मोदक तयार झाला होता. तयार केलेले मोदक एका परातीमध्ये ठेवून वरती मी यावरती कापड टाकले, म्हणजे आपले बाकीचे मोदक तयार होईपर्यंत ते मोदक पूर्ण ड्राय व्हायला नको. जवळपास 50 एक मी मोदक तयार करून घेतले आणि राहिलेले नंतर करणार होते, कारण जेवढे तयार झाले होते तेवढे आधी तळून घ्यायचे. हे बघा, मोदक तयार झालेले आहे. झाकण ठेवलं होतं, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल खूप गरम नाही करायचं, हलकंसं गरम करायचं. तेलामध्ये थोडंसं एक गोळा टाकून बघितला, तेल हलकंसं गरम झालं होतं. त्यानंतर यामध्ये मी जवळपास 10 ते 12 मोदक टाकले. मोदक टाकल्यानंतर ते उलटे होतात, त्यामुळं याला व्यवस्थित हलवता येईल आणि तेलामध्ये मोकळ्यापणाने आपल्याला हे हलवता आले पाहिजे एवढे मोदक घालायचे. सारखं हलवत हलवत आपण याला छान बिस्किटाचा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. खूप छान क्रिस्पी असे हे मोदक तयार होतात. हे बघा, हलकासा कलर बदलला आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि छान असे मोदक तयार करून घ्यायचे. मोदक तळत असताना सारखंच मिक्स करत राहिल्यामुळे ते सर्व बाजूनी छान तळून होतात. तयार झालेले मोदक ताटामध्ये काढून घेतले मी आणि अशाच प्रकारे सर्व मोदक तयार करून घेतले आहेत.
पहिला घाणा काढून झाला होता, नंतर परत दुसरा टाकला आहे. तुम्ही बघू शकता मोदक उलटे होतात जेव्हा आपण तेलात टाकतो त्यावेळेस, त्यामुळे नक्की त्याला सारखे हलवत हलवत मोदक तयार करून घ्यायचे. बघा आपले मोदक तयार झालेले आहेत. जवळपास 150 मोदक तयार झाले आहे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आणि एकदम छान सुबक असे दिसणारे खमंग आणि टेस्टी असे मोदक तयार झालेले आहेत. बनवून बघा, रेसिपी सोपी आहे. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. हातात घेतला आणि हलकंसं तोडून बघितला तर छान क्रिस्पी झालेले आहेत. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर नक्की शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आपण परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत अशाच प्रकारे वेगवेगळ्या मोदकाच्या रेसिपी नक्की बघत राहा. याआधी चॅनलवर खव्याचे मोदक, मावा मोदक आणि त्याचबरोबर उकडीचे मोदकचे सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, तिलासुद्धा एकदा नक्की विजिट करा. Thank you so much. पुन्हा भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये.